नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता अमोली खूपच चिडते आणि आता ती भूमीवर खूप आरोप करू लागते. तेव्हा पारितोषमध्ये पडतो आणि दोघींनाही शांत राहण्यासाठी सांगतो. त्यामुळे आता तो भूमीला सांगतो की हे बघ, तुझी अवस्था कळते आहे, पण हे चुकीचं आहे ना, तुला बाळाला भेटायचं होतं तर तू आम्हाला फोन करायचा होतास ना. दुसरीकडे मात्र आकाशला फोन करून तो सगळं कळवतो. त्यानंतर आकाश घरी येऊन आता दोघांची माफी मागतो, सोबत रागिणी पण असते. त्यानंतर मात्र पारितोष म्हणतो, प्लीज तू माफी मागू नको, पण भूमी यापुढे असं वागणार नाही या गोष्टीची काळजी घे. दुसरीकडे मात्र आता आकाश भूमीचा हात धरून तिला तिथून घेऊन जातो. ती गेल्यानंतर मात्र रागिणी सुद्धा पारितोषची माफी मागते आणि आता ते बाहेर पडल्यावर बाळ पुन्हा रडू लागतं आणि अमोलीच्या मनात प्रश्न येतो, जोपर्यंत ही इथे होती तोपर्यंत बाळ अगदी शांत होतं, ही इथून गेल्यावर लगेच बाळ कसं रडायला लागलं? आणि इकडे मात्र आता पारितोष तिला शांत करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की गुरुजी मात्र आता शगुनाचा नारळ घेऊन येतात आणि महाराजांनी सांगितलं आहे की तुमच्या दोघांच्या हातानेच हा नारळ होळीमध्ये टाका, त्यानंतर मात्र तुमच्या आयुष्यातली ही खूप चांगली होळी ठरणार आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र आता रागिणीला टेन्शन येते. त्यामुळे ती पौर्णिमा आणि कादंबरीशी वरती टेरेसवर बोलत असते, कारण त्या गुरुजींचं भविष्य नेहमी खरं होतं आणि जर त्यांच्या दोघांची होळी चांगली झाली तर आपलं काही खरं नाही. आणि तेवढ्यात मात्र रागिणी तिथून पुन्हा घराकडे जात असते आणि इकडे मात्र समोर तिला भूमी दिसताच आता रागिणीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.